दीपावलीसाठी घराची साफसफाई करताना एक वेगळीच ऊर्जा असते. एरवीही आपण साफसफाई करत असलो तरीही. नरक चतुर्दशीच्या दिवशी पहाटे अभ्यंग स्नान करून शुचिर्भूत होणं हे खूप उल्लसित करून जातं. रोज आपण आंघोळ करत असलो तरीही. देवाला नैवेद्य दाखवलेला फराळ सहकुटुंब भक्षण करताना त्या फराळाची चव वेगळीच भासते. आता वर्षभर करंजा, चकली, लाडू मिळत असले तरीही. घरात आणि घराबाहेर दिव्यांची आरास डोळ्यांना खूप सुखद वाटते. रोज घरात आपण दिवे लावत असलो तरीही. दीपावलीसाठी विशेष वस्त्र खरेदी असते. एरवीही कपडे खरेदी करत असलो तरीही. दीपावलीच्या निमित्ताने आप्तेष्टांच्या, नातेवाईकांच्या आवर्जून घेतलेल्या भेटीगाठी नाते, ऋणानुबंध अधिक दृढ करतात. वर्षभर आपण एकमेकांना भेटत असलो तरीही. दीपावलीच्या निमित्ताने दिवाळी अंक विकत घेऊन वाचण्याची वेगळीच मजा असते. एरवी आपण पुस्तके वाचत असलो तरीही. हा प्रकाशाचा उत्सव सर्वांना विशेष आनंद देतो. वर्षभर आपण निरनिराळे सण साजरे करत असलो तरीही. वर्षभर आपण निरनिराळे सण साजरे करत असलो तरीही.